आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. आज पनवेल येथे शेतकरी कामगार पक्ष आयोजित भव्य पदाधिकारी पदनियुक्ती सोहळा उत्साहात पार पडला. या सोहळ्यात शेतकरी कामगार पक्षाच्या तलोजा फेज टूच्या अध्यक्षा तसेच दीक्षा फाउंडेशनच्या अध्यक्षा सौभाग्यवती दीक्षा दिलीप जाधव यांची शेतकरी कामगार पक्ष पनवेल महानगरपालिका जिल्हा महिला उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. निवडपत्र शेकापचे ज्येष्ठ नेते व माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित महिला उपाध्यक्ष दीक्षा जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना, शेतकरी कामगार पक्षाच्या महिला आघाडीला पनवेल परिसरात भक्कमपणे उभे करून मोठ्या प्रमाणावर विस्तार घडवून आणू, असा विश्वास व्यक्त केला. या सोहळ्याला पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. दरम्यान Aadarsh Live News चॅनलतर्फे दीक्षा जाधव यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.